रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील तांबटी गावात Tata group Tata memorial centre T M C योजनेअंतर्गत एक मोठा कर्करोग रुग्णालय आणि संशोधन केंद्र उभारण्यासाठी योजना सुरू आहे. हा प्रकल्प अंदाजे शंभर एकर जमिनीवर उभा राहत असल्याची माहिती येथील ग्रामस्थांच्या माध्यमातून समोर येत आहे. महाराष्ट्रातील आणि देशभरातील रुग्णांना कर्करोगाच्या प्रगत उपचारासाठी सुविधा पुरवणे हा टाटा ट्रस्टचा प्रमुख उद्देश असल्याचे देखील समजत आहे. परंतु असे असले तरी देखील स्थानिक ग्रामस्थ, शेतकरी यांच्या जमिनी जोर जबरदस्तीने घेऊन येथील स्थानिक भूमिपुत्रांना केंद्रीय मंत्री अमित शाह आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा धाक दाखवून त्यांच्या जमिनी हिसकावून घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे येथील नागरिकांनी सांगितले आहे. त्याचबरोबर जबरदस्तीने घरे खाली करण्याचा धमक्या देखील स्थानिक ठेकेदारांकडून देण्यात येत आहे. अशाच प्रकारचा अन्याय येथील प्रभाकर चिंदू पाटील यांच्यावर झाला असून त्यांनी याबाबत खालापूर तहसीलदार तसेच ग्रामपंचायत तांबटी यांच्याकडे लेखी स्वरूपाच्या तक्रारी दाखल केल्या आहेत. या गावामध्ये मोठ्या प्रमाणात पोलिसांच्या तुकड्या तैनात केल्या असल्यामुळे या गावाला पोलिसांच्या छावणीचे स्वरूप निर्माण झाले आहे. त्यामुळे येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावातील ग्रामस्थ प्रभाकर पाटील यांच्या जागेमध्ये असलेल्या घरासमोरूनच जबरदस्तीने मोठी भिंत बांधण्याचे काम सुरू असून घरातील पाटील कुटुंबियांना पूर्ण रस्ताच बंद करून त्यांची कोंडी करण्याचा ठेकेदाराने प्रयत्न सुरू केला आहे.
माझे नाव प्रभाकर चिंदू पाटील, राहणार तांबाटी, ग्रुप ग्रामपंचायत तांबाटीच्या हद्दीत मी रा राहत असून टाटा मेमोरियल हॉस्पिटलचं हे काम चालू आहे इथं. दो दीड वर्षापासून हे काम चालू आहे, पण ते काम त्यांनी आता इकडेच आमच्या घराकडे आत्ता चालू केलेले आहे आठ दिवसापूर्वी. आम्हाला त्यांनी त्रास असा दिला आहे का रस जाण्या येण्याला रस्ता नाही दिला. आमची जे बांधलेले संडास टाके वगैरे आणि ते रूम आहे ते तोडायला जबरदस्तीने आम्हाला सांगतात. ते पुढे बेडं बांधले होते आम्ही, ते पण त्यांनी जबरदस्ती हे करून आम्हाला तोडायला लावलेले आहेत. पण आम्ही त्यांना विरोध नव्हता केला का तुम्ही घ्या, पण आम्हाला रस्ता द्या, ही आमची विनंती. आता आम्ही तक्रार ही आज पहिले तहसील कार्यालयात केलेली आहे आम्ही लोकांनी, रस्त्यासाठी पण केली, तर त्या लोकांनी अजून आम्हाला त तहसीलने वगैरे सांगितलं का रस्ता त्यांना रस्ते द्यानंतर काम चालू करा तुम्ही, पण त्यांनी आम्हाला काही रस्ते अजून दिलेले नाहीत आणि काम चालू केलेलं आहे.
आता आमचा रस्ता बंद होण्यात केला त्यांनी तर आम्हाला उपोषण वगैरे पुढचं काहीतरी केस कोर्टात केस वगैरे करावं लागणार आहे. चर्चा करायला कोणी आले नव्हते आमच्याकडे. नुसता एक आले कधी काय हे मोडा ते मोडा, आम्ही तुम्हाला रस्ता देऊ, हे फक्त उडवाउडीचे उत्तर येतात आम्हाला आजपर्यंत.
माझं नाव निलेश गणेश दळवी. मी ग्रुप ग्रामपंचायत तांबाटीमध्ये रा- राहतो. आज माझ्याकडे पिढीचा तिसऱ्या व तिसरी पिढीचा धंदा चालू आहे, दूध व्यवसाय. आज माझ्याकडे पंचवीस म्हशी आहेत आणि बारा गाई आहेत. टोटल असं मिळून प चाळीस पंचेचाळीस जनावरं आहेत. आज टाटाचं दीड वर्ष आम्हाला झालेलं आहे. टाटा रिसर्च सेंटर इथं आल्यामुळे आमच्याकडे आज उपासमारीची वारी आली. गुरंढोरं सगळी विकायला लागतील. तर आम्ही त्यांच्याकडे आमची मागणी एवढीच आहे का हॉस्पिटल झाला तरी चालेल, पण आम्हाला रस्ता कुठून जाणार ते पहिले दाखवा. तर त्यांचे अधिकारी येऊन आम्हाला दमदाटी करून ते पुढची प्रोसेस आम्हाला काहीच सांगत नाहीत. रस्ते पण सांगत नाहीत का कुठून देणार काय देणार. थोडेफार रस्ते ठेवले होते ते लगेच पॅक करून घेतात. पोलीस बंदोबस्त मागवलेले इथे आणि डायरेक्ट सांगून तुमच्यावर आम्ही केस ठोकणार. तर केस भांडणार कोण? इथं व्यवसाय बघणार का केस तारखेला जाणार आम्ही? तर आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला तुम्ही टाटा हॉस्पिटल झाल्यावर त्याचा विरोध नाही आहे, आम्हाला रस्ते फक्त दाखवा, आमचा व्यवसाय आम्हाला चालू ठेवायचा आहे. आज माझं वर्ष प पन्नास वर्ष आहे, नंतर आम्ही दोन दोन ते दहा वर्षानंतर काय करणार आम्ही? आम्हाला कोणी को नोकरीच देऊ शकणार नाही साहेब. आमची तहसीलदारबरोबर जो पाच का सात मिटिंग झालेले आहेत आणि प्रांत साहेबांबरोबर पण मिटिंग झालेली आहे. सगळे लोक इथं आले होते, S P D S P सगळे येऊन गेलतात आणि त्यांचा बंदोबस्त फुल असल्यामुळे आम्हाला काही तिथे करू शकणार नाही आम्ही. काय ना म्हणतात तुम्ही तुमच्या पद्धतीने भांडा, ते त्यांच्या पद्धतीने भांडतील.
ते एकोणीसशे एकसष्ट सालापासून डॅम झालेलं आहे आमच्या जमिनी घेऊन. आज आम्हाला त्या डॅमवर म- म्हशींना पाणी पाजायला जाण्याला पण वाट ठेवलेली नाही. आमची स्मशानभूमी तिथे जाण्यासाठी यांनी रस्ता ठेवलेला नाही आणि आम्हाला कुठ कुठेच रस्ता म्हणजे शेतीला जायला कुठेही रस्ता ठेवलेला नाही.
माझं नाव ॲडव्होकेट गोपाळ गुंजा शेळके. मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा महाराष्ट्र राज्याचा कार्यकर्ता आहे आणि किसान सभेचा एक देशपातळीवरचा एक कार्यकर्ता आहे. आता मी इथं माझे मेहुणे जे प्रभाकर चिंदू पाटील यांच्यावर जो अन्याय झाला आहे तो त्यांनी मला सांगितला, म्हणून मी इथे आलेलो आहे. आणि प्रत्यक्षदर्शनी काय स्थिती आहे ती पाहिली मी आणि नंतर माझं मन अंतर्मन अन्यायाने अन्यायाविरुद्ध पेटून उठलेलं आहे की एवढी मोठी पंचवीस एकर गुरचरणीची जागा ह्या तांबाटी गावाने अशी बिनशर्तपणे दिली, म्हणजे कोणत्याही प्रकारचा मोबदला घेतला नाही, कोणत्याही प्रकारचे प्लॉटीकरण काही घेतलं नाही, कोणत्याही प्रकारच्या टाटा मेमोरियल मेमोरियल जे हॉस्पिटल आहे त्यांचे जे संचालक मंडळ आहे त्यांच्याकडून कोणत्या प्रकारचे आश्वासन घेतले नाही का आम्हाला हे द्या ते द्या. फक्त ह्या गावच्या भावना एवढ्याच की बाबा एक चांगल्या प्रकारचं जागतिक दर्जाचं टाटा मेमोरियल हॉस्पिटल होतं आहे आणि इथे गोरगरिबांना ग्रामस्थांना चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या मिळतील, कामधंदा मिळेल, उद्योगधंदे वाढतील, ह्या सद्भावनेने ती जागा दिली.
पण आता भटाला दिली वस्त्री आणि भट हातपाय पसरी. पंचवीस एकर जमिनीच्या पण पलीकडे जाऊन आता ठाकूरवाडीकडे लक्ष लागलं. आता या आमच्या मेवण्याच्या बंगल्याच्याकडे लक्ष लागलं का त्यांनी ज्यांची जी किडूक मिडूक जी जमीन होती एक दोन चार एकर ती सगळी विकली आणि जो पै पैसा आला त्यातून हे बंगला त्यांनी घर आपलं स्वतःचं बांधला आणि त्यांना वाटलं आता सुखाचे दिवस येतील. आणि चार पाच वर्ष कोणीही काही बोललं नाही आणि अचानकपणे त्यांच्या सगळ्या घराला कंपाऊंड बांधलं गेलं. आ त्यांची जवळजवळ तीन झोपडी तो तोडली गेली, तोडायला लावली आणि आता म्हणजे संडास तोडा आणि बेधडक कोणत्याही ग्रुप ग्रामपंचायतची परवानगी न घेता हा अगदी बे बे बेकायदेशीररित्या हे बेधडक काम चाललेलं आहे. अगदी दहा पंधरा फुटाचं भिंतीचं काम चाललेलं आहे आणि रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे. हा मोठा अन्याय जो चाललेला आहे तो फार मोठा अन्याय. आम्ही काही ग्रामस्थ किंवा आमचे मेवणे किंवा प्रभाकर चंदू पाटील हे मूळचे पाटील या गावचे आणि या असताना या पाटलावर जर अन्याय व्हायला लागला तर आमच्यासारखे कार्यकर्ते कसे गप्प बसतील? आणि हे लोक काय सांगतात, अमित शहाचं नाव सांगतात, नरेंद्र मोदीचं नाव सांगतात, तिकडे आमदार त्या थोरवेचं नाव सांगतात. या भीती आम्हाला दाखवल्या जातात. इथे कोणीतरी बे बेबी सॅम्युअल नावाचा कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आला आहे, अजून मुख्य कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आहे, अजून कोणते तरी अधिकारी आहेत आणि ते दादागिरी करतात. आणि इथं गोरगरिबांचे तांबाटीमध्ये कोणत्याही प्रकारचा क्रायसिस नसता, भांडण झगडा वादविवाद नसताना हे शंभर दीडशे पोलीस नुसतेच विनाकारण नुसते तिथं बसलेले आहेत, मौज मजा करतायत, नाश्ता पाणी करतात, चहा पाणी घेतात आणि भीतीचं वातावरण दाखवतात, दहशतीचं वातावरण दाखवतात. आणि हे त्यांचे नोकर चाकर, हे टाटा मेमोरियल हॉस्पिटलचे जे कोण नोकर चाकर कामगार आहेत ते भीती दाखवतात, जीवे ठार मारण्याच्या धमक्या देत आहेत आणि हे केंद्र सरकारचं आहे असं दाखवतात. आता याच्याविरुद्ध आम्ही आता तर मेहरबान तहसीलदार कार्यालय खालापूर इथे यांच्या विरोधामध्ये आज तक्रार दिलेली आहे. ग्रामपंचायत कार्यालय तांबडीचं तक्रार दिलेली आहे. आता आम्ही यांना नोटिसा पाठवणार आहोत आणि आम्ही खालापूर कोर्टामध्ये दावे दाखल करणार आहोत आणि आम्ही केंद्र सरकारचे जे जे मंत्री संत्री जे पदाधिकारी असतील त्यांच्याकडे आम्ही सगळे तक्रार अर्ज करणार आहोत. आणि आमच्या पातळीवर आमची जी अखिल भारतीय किसान सभा आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष जो नॅशनलाइज आणि जो महाराष्ट्र लेवलवर आहे तिथे आम्ही भांडणार आहोत आणि आमचा हक्क आम्ही भांडून घेणार आहोत. आणि आमचं म्हणणं आहे सरळ, तुम्हाला घर पाहिजे ना, आम्ही घर द्यायला तयार आहोत. आमच्या टाटा मेमोरियल हॉस्पिटलला कोणत्याही प्रकारचा विरोध नाही, तुम्ही जरूर करा, चांगल्या प्रकारचे विकास कामं करताय तुम्ही जरूर करा, पण कायद्याप्रमाणे सन दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे चार नंबरची नोटीस पाठवा, सहा नंबरची नोटीस पाठवा, बारा नंबरची नोटीस पाठवा, नुकसान भरपाईची नोटीस पाठवा, संपादनाची नोटीस पाठवा. हां, आम्ही द्यायला तयार आहोत ना. पण हे काय बेधडक जशी काय मोंगलशाही अशा प्रकारे तुम्ही अगदी खड्डे खणता, भिंती बांधता, रस्ता बंद करता. आमच्या गाड्या कुठून येणार, आमच्या रिक्षा कुठून येणार, आमचा आजारी मनुष्य पडला तर आम्ही वाहन कसं नेणार? म्हणजे अशा प्रकारचा अन्याय जो टाटा मेमोनि मेमोरियल हॉस्पिटलच्या ज्या संचालक मंडळाने जो चालवलेला आहे तो आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि मग आता आम्हाला बेमुदत प्राणांतिक उपोषण करावं लागलं तरी आम्ही लोकशाही मार्गाने लढू, हा आमचा आमचा ध्येय आणि आमचा विचार आहे.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.